मित्रांनो, लाडकी बहीण याचा जो जून आणि जुलैचा हप्ता जो आला नव्हता, तेव्हापासून लोकांना एक विषय पडला होता की KYC, ही KYC काय असणार आहे. फक्त लाडक्या बहीणच्या वेबसाईटवर एकदा आलं होतं मध्ये की KYC करणं कंपल्सरी आहे, परंतु 2 दिवसात ती लाईन देखील गायब झाली होती. त्यामुळे भरपूर लोकांना प्रश्न पडला होता, KYC करायची का नाही करायची, करायची तर कुठं करायची. याबद्दलच आत्ताच एक सरकारकडून याचा GR आलेला आहे. त्याच्यामध्ये GRमध्ये क्लिअरली मेन्शन आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी EKyC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत, असं एक हेडलाईन आहे त्याच्या GRची. या GRमध्ये तुम्ही बघू शकता, 18 सप्टेंबरचा हा GR आहे, म्हणजेच आजच्याच दिवशी हा GR निघालेला आहे, ज्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप तुम्ही बघू शकता, DBTद्वारे महिलांच्या अकाउंटमध्ये थेट लाभ हस्तांतराद्वारे आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. त्या संदर्भात महिलांचं EKyC करणं कंपल्सरी करण्यात आलं आहे. जून महिन्यापासूनच ही प्रोसेस सुरू करण्यात आली होती. याला GRकडून आत्ता मान्यता दिलेली आहे आणि ती प्रोसेस कशी करायची याबद्दल देखील या GRमध्ये माहिती दिलेली आहे. पहिल्या पेजवर तुम्ही EKyC करणं कंपल्सरी आहे असं एक मेन्शन केलं आहे. त्याच्यानंतर शासन परिपत्रक याच्यामध्ये जे काय पॉईंट दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ladkibahin.maharashtra.gov, लाडकी बहीणच्या या वेबसाईटवर EKyC याची जी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, त्यामध्ये जून महिन्यापासून ज्यांना ज्यांना पेमेंट आलेलं नव्हतं त्यांना 2 महिन्याच्या आतमध्ये EKyC करणं कंपल्सरी होतं. परंतु आता हे जे काही GR निघलेलं आहे, ह्या GRच्या तारखेपासून 2 महिन्यापर्यंत EKyC करणं कंपल्सरी करण्यात आहे असं मेन्शन आहे, ज्याच्यामध्ये आधार कार्डच्या ऑथेंटिकेशनद्वारे हे EKyC करण्यात येणार आहे. याद्वारे आधारच्या OTP base या माध्यमातून EKyC सध्या तरी करण्यात येणार आहे. भविष्यात OTP सोडून बायोमेट्रिक देखील ऑप्शन येण्याची शक्यता आहेच. सध्या असं काही मेन्शन केलेलं नाही आहे. सध्या फक्त आधारच्या OTP बेसनच ही EKyC होणार आहे. याचबरोबर ही EKyC इथून पुढे दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्याच्या आतमध्ये ही EKyC करणे बंधनकारक राहणार आहे. जसं आपण आता पेन्शनसाठी EKyC करणं गरजेचं बघतो, प्रत्येका ज्यांची पेन्शन चालू आहे त्यांची दर वर्षाला ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये KYC करणं गरजेचं असतं. त्याशिवाय त्यांना पुढील हप्ता मिळत नाही किंवा पुढील पेन्शन मिळत नाही. सेम त्याच प्रकारे लाडकी बहीण या योजनेसाठी देखील ही EKyC करणं गरजेचं केलं आहे. याच्यामध्ये जे KYC करणार नाही 2 महिन्यामध्ये त्यांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. म्हणजेच जून महिन्यापासून जे काय आपल्या हवेत गोळ्या होत्या सगळ्यांच्या की EKYC करा, कशी करा, कुठे करा, सगळे लोक विचारत होते EKYC आमची पेंडिंग आहे, आम्हाला पैसे आले नाहीत, लवकर करा. या सगळ्या गोष्टीवर 18 तारखेला शिक्कामोर्तब झालेला आहे आणि त्यांनी GR काढून हे जाहीर केलेलं आहे की EKYC करणं कंपल्सरी आहे.
आता EKYC कशी करायची याच्याबद्दल आपण एक वेगळा व्हिडिओ टाकणार आहोत. त्याच्यामध्ये EKYCसाठी वेबसाईट जी काय लॉन्च केली आहे सरकारतर्फे, ही देखील आपण जाहीर करणार आहोत. त्या वेबसाईटवर EKYC कशी करायची त्याची स्टेप बाय स्टेप आपण माहिती देखील देणार आहोत. त्यामुळे तो देखील व्हिडिओ आपल्या चॅनलला नक्की तुम्ही पाहून घ्या. सध्या तरी सरकारकडून हे जाहीर केलेलं आहे की EKYC करणं कंपल्सरी आहे. याबद्दलचाच आपला आजचा व्हिडिओ होता. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. सर्वात महत्त्वाचं, चॅनलला तुम्ही अजून पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच असेच नवीन नवीन अपडेट तुमच्याजवळ सर्वात आधी पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.